50 पैसे कमाई. नाव जरा विचित्र आहे. ही कहाणी आहे पॅट्रिसिया थॉमसची. पॅट्रिसिया थॉमसचं 17व्या वर्षी लग्न झालं. एक कट्टर ख्रिश्चन कुटुंबातली मुलगी एका हिंदू ब्राह्मण कुटुंबामध्ये गेली. आता ती पॅट्रिसिया नारायण झाली होती. लग्नाच्या काही दिवसानंतर तिला समजलं की नवरा ड्रग ॲडिक्ट आहे. दिवसेंदिवस तो व्यसनी झाला आणि दररोजचे दोन घास खाणं पण कठीण होत चाललं. घरात खाणारी चार तोंडे आणि परिस्थिती अशी म्हणून पॅट्रिसियाने मरीना बीचवर हातगाडी टाकली. दोन अपंग माणसांना मदतीला घेऊन चहा, कॉफी, खाद्यपदार्थ विकू लागले. मरीना बीचवर तिला व्यावसायिकतेचे धडे मिळाले. आजूबाजूच्या ऑफिसमधल्या ऑर्डर्स ती घेऊ लागली. काही ऑफिसने तिला त्यांचं कॅन्टीन चालवायला दिलं, तर काहींनी व्यवसायाला जागा देऊ केली. 1998 साली एका मोठ्या रेस्टॉरंटचं तिने उद्घाटन केलं. 2002ला नारायण वारला, तिचा नवरा, आणि थोड्याच दिवसात लेक जावई एका कार अपघातात गेला. या सगळ्यातून बाहेर पडून तिने संदीपा नावाचं लेकीचं नाव देऊन एक रेस्टॉरंट सुरू केलं. दोन लोकांपासून व्यवसायाला केलेली सुरुवात आज 200 कुटुंबांना आधार देते. 1986-87च्या काळात टाकलेली हातगाडी दिवसाला केवळ 50 पैसे नफा मिळवून द्यायची आणि आज दिवसाला नफा 2 लाखांच्या घरात पोहोचला. 2010ला पॅट्रिशियाला फिक्की महिला उद्योजक पुरस्कार सुषमा स्वराज यांच्या हस्ते मिळाला. तेव्हा तिने भाषणात सांगितलं की व्यवसाय आणि घर या दोन वेगळ्या गोष्टी ठेवल्या पाहिजेत. व्यवसाय जर घराला हातभार लावणारा असेल तर त्याला वेळ दिला पाहिजे. सुषमा स्वराजांनी त्यांच्या अभिभाषणात हीच री ओढली आणि म्हणाल्या, महिलांनी ठरवलेल्या कार्यक्षेत्रात काम करताना घरच्या जबाबदाऱ्या घरच्यांना वाटून दिल्या पाहिजेत, कारण हे घर सर्वांचं असतं, व्यवसाय कुटुंबाचा असतो. म्हणून हातभार लावताना भार होऊ नये याकडे लक्ष ठेवलं पाहिजे. पॅट्रिशिया थॉमसची ही कहाणी नक्कीच प्रेरणादायी आहे.